हर सवेरा यहाँ तू है, सब वहाँ है जहाँ तू है। कदमों में तेरे जन्नतें बिछी है, जलवों में तेरे शोहरतें छुपी है। तू खुदा की दुआ, सब्र से रब ने तुझको सजाया, धूप धूप जग तू है साया, तेरे रूप में सब कुछ पाया, रह के जमीं पर।
नमस्कार, मी शुभांगी देशपांडे, India News 21मध्ये आपलं स्वागत करते. वर्तमान स्थितीत महिला कोणत्याही क्षेत्रात मागे नाही. तिने ठरवले तर अशक्य काहीच नाही. Rotary club of Raigad fort आयोजित आम्ही साऱ्याजणी कार्यशाळेतील सूर. महिलांनी ठरवले तर अशक्य काहीच नाही. गरज आहे महिलांनी एकत्र येण्याची, आपल्या प्रश्नांवर एकत्रितपणे मंथन करून उत्तरे शोधण्याची. अशाच एका प्रयत्नातून 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त Rotary club of Raigad fort, group Gram Panchayat Dharwali आणि सखी महिला ग्रामसंघ धारवलीच्या संयुक्त विद्यमाने ग्रुप ग्रामपंचायत धारवली येथे महिलांचा सन्मान व आदिशक्तीचा जागर करण्यासाठी आम्ही साऱ्या जणी या विशेष संवादात्मक कार्यक्रमाचे आयोजन उत्साहात संपन्न झाले. स्त्रिया या कुटुंबाचा आधारस्तंभ. कुटुंबाची काळजी घेता घेता त्या स्वतःच्या आरोग्याकडे मात्र दुर्लक्ष करतात. त्यामुळे त्यांचे स्वतःचे आरोग्य धोक्यात येते व पर्यायाने कुटुंबाचे घडी विस्कटते. या अनुषंगाने महिलांचे एकूणच आरोग्य याविषयी रायगड कॉलेज ऑफ फार्मसीच्या प्राचार्य माया देसाई यांनी उपस्थित महिलांसोबत संवाद साधला. दरम्यान अध्यक्षस्थानी रोटरियन सौ मनीषा नगरकर, President, Rotary Club of Raigad Fort यांच्यासह संवादक रायगड कॉलेज ऑफ फार्मसीच्या प्राचार्य माया देसाई, सरपंच श्री विलास सकपाळ व सर्व मान्यवर सदस्य ग्रुप ग्रामपंचायत धारवली यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. आम्ही साऱ्या जणी या विशेष संवाद कार्यक्रमात प्राचार्य माया देसाई यांनी मी, आपण, आम्ही साऱ्या जणींची सुंदर गुंफण करताना आपल्या मधुर वक्तृत्वातून महिलांशी विविध खेळांच्या माध्यमातून हितगुज करत संवाद साधला.
स्त्री जन्माची व्यथा व वास्तव्य उदाहरणातून महिलांची जाणीव जागृती केली व महिलांच्या आरोग्याविषयी बोलताना स्त्री ही कुटुंबाचा आधारस्तंभ आहे व तिचे आरोग्य सुदृढ कुटुंबासाठी किती महत्त्वाचे आहे याविषयी अभ्यासपूर्ण मार्गदर्शन करून नारी शक्तीचे दर्शन घडवले. यावेळी रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टचे Rotarian Shri Santosh Nagarkar, Rotarian Chetan Palande, Rotarian Bipin Kamble, Rotarian Pradeep Pawar, Rotarian Mugdha Sagvekar, Rotarian Priyanka Sarkale, India News 21चे श्री गौरव नाईक आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच ग्रामपंचायत सदस्य श्री अब्बास मियाँ फकीर, शीतल सकपाळ, वैखरी महाकाळ यांची उपस्थिती लाभली. दरम्यान सरपंच श्री विलास सकपाळ, ज्योती गुरव, कार्यशाळेच्या अध्यक्षा रोटरियन सो मनीषा नगरकर यांची समायोजित भाषणे झाले. रोटरियन सो मुग्धा सागवेकर यांनी गायलेली गझल महिला वर्गास प्रेरणा देऊन गेली. निवेदन रोटरियन सो शुभांगी चिमणकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन रोटरियन श्री प्रदीप पवार यांनी केले. या कार्यक्रमाचे नियोजन ग्रुप ग्रामपंचायत धारवलीच्या सहकार्यातून सखी महिला ग्राम संघाच्या अध्यक्षा सौ दीप्ती जंगम, सचिव सौ शिल्पा जयपाल व CRP सौ शारदा रांगडे यांनी केले. ग्रामपंचायत धारवलीचे ग्रामविकास अधिकारी श्री उमेश मनवे व कर्मचारी श्री भिकू कुळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टचे सेक्रेटरी रोटरियन नीरज शेठ व खजिनदार रोटरियन समीर गाडगे यांच्या मार्गदर्शनातून या विशेष कार्यक्रमाचे जागतिक महिला दिनी आयोजन करण्यात आले. धन्यवाद.